नियोजन समितीच्या बैठकीला जात असलेले सांगलीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची गाडी सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आंदोलकांनी अडवली. जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करणाऱ्या आंदोलक आणि पोलीस यांच्यात झटापट झाली. यावेळी पालकमंत्री यांनी गाडीतून उतरत आंदोलन ठिकाणी भेट दिली आणि आश्वासन दिले. शक्तीपीठ महामार्गाला काँग्रेसने विरोध केलाय. शक्तीपीठ महामार्गामुळे सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान होत असून शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी करत आज सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात माजी मंत्री विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, माजी मंत्री प्रतीक पाटील, आमदार विक्रम सावंत, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, बाळासाहेब होनमोरे, सुहास बाबर, पृथ्वीराज पाटील आणि शेतकरी उपस्थित होते.
वर्धा ते गोवा हा महाराष्ट्रातला पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ महामार्ग जो राज्य शासनाने हाती घेतलेला आहे, हा महामार्ग हाती घेत असताना यातले बारकावे राज्य शासनाने खरं प्रशासनाला आणि त्या त्या जिल्ह्यातील, त्या त्या तालुक्यातील आणि ज्या महामार्ग ज्या रस्त्यातून जातो तिथल्या शेतकऱ्यांना, तिथल्या स्थानिक गावातील लोकांना विश्वासात घेणं आवश्यक होतं. वास्तविक पाहता खरं तर एवढा पंच्याऐंशी हजार कोटीचा प्रकल्प घेत असताना या ठिकाणी शेतकऱ्यांच्या लोकांच्या भावना महत्त्वाच्या असतात, परंतु असं लक्षात आलेलं आहे की सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक बागायत क्षेत्र मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं जातं आहे आणि त्यातनं ज्या शेता शेतीच्या बळावर शेतकऱ्यांचा प्रपंच आणि कुटुंब संसार चालत असतो, आज त्याच्यावर मोठा घाला पडणार आहे. अशा परिस्थितीत आज आम्ही या ठिकाणी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांना घेऊन हजारो शेतकरी आमच्या समोर सहभागी होऊन जे या ठिकाणी नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी आज आंदोलन केलेलं आहे. आज पालकमंत्री सुरेश खाडेजी इथं येत असताना खरं तर शेतकऱ्यांना त्यांची गाडी अडवावी लागली आणि अडवल्यानंतर या ठिकाणी उतरून त्यांनी इथं निवेदन घेतलेलं आहे. हरकत नाही, परंतु या ठिकाणी आमची तीव्र भावना आहे की शक्तीपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे आणि अन्यथा या ठिकाणी शासनाने पुन्हा इथल्या स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊन शेतकऱ्यांना चांगला मोबदला आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे.